उपस्थित सगळं शेतकरी बांधवांनी मी कोणताही राजकीय प्रचार करायला आलेलो नाही दर वेळेला निवडणुका आले का आम्ही सगळे राजकीय नेते येतो आणि तुमच्या कोपऱ्याला लावून जातो तुम्ही सुद्धा एवढे फळी भावले की सॉफ्टवेअर आपल्याला त्याला बळी पडला आणि आपलं आयुष्य कोणा तरी देऊन टाकता मराठवाड्यावरती आणि एकूणच महाराष्ट्रावरती या गेल्या वर्षभरात आपत्ती नामक आपत्ती पोहोचली पाऊस थांबायला म्हणजे असं वाटायला लागलं की पाऊस आता थांबणारच नाही सगळं म्हणजे आपली पाठच सोडत नाही कधी नाही तेवढं मोठं संकट या मराठवाड्याने अनुभवलं मला नाही वाटत एवढं एवढी आपत्ती वेळायला अनुभव साधारणतः पहिला जो मोठा पाऊस झाला त्याच्या तिसऱ्या का चौथ्या दिवशी मी मराठवाड्यात आलो होतो माझ्या दौऱ्याची टेंगल केली गेली आणि शेतकऱ्यांची जी मागणी होती ती आज परत समोर बोलते ती योग्य आहे का अयोग्य मला सांगायचं एक तर हे तरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे की शेतकऱ्यांची मागणी जी मी लावून धरलेली बरोबर एका चूक आहे आणि जे थकीत कर्ज आहे कर्ज फेडणार कस तुम्ही आता कारण हातातला सगळं पीक तर गेलंच खरीप गेला तर रब्बी सुद्धा कसं घेणार कारण जमीनच खंडून गेलेली मग आपलं दयावान सरकार अभ्यास चालू आहे मी मुख्यमंत्री होतो मी माझं काही मोठेपण नाही सांगायला आलो की माझं कर्तव्य केलं होतं कारण मला असं वाटलं की कधी नाही एक संधी अनपेक्षितपणे मी मुख्यमंत्री झालो होतो कोणी मागण्याची वाट नाही बघितली कोणती समिती नाही कोण आलो होतो माझ्याकडे मागायला कर्जमुक्ती कोणीच नव्हतं पण मी माझं कर्तव्य म्हणून केलं मग आता हे मी काय अभ्यास करतोय माझं म्हणणं असं आहे की त्यावेळेला मी कर्जमुक्ती करून दाखवली होती ना मिळाली होती की नव्हती तुम्हाला सगळी माहिती तिकडे गोळा केलेली आहे ना मी ते घरी नाही घेऊन गेली होती माहिती सगळ्या शेतकऱ्यांची सर्कल निहाय माहिती सरकार दरबारी जमा आहे मी जी काही यंत्रणा लावली होती ती यंत्रणा सुद्धा सरकारी यंत्रणा होती मी काय खैरे साहेब अंबादास आणि आमच्या सगळ्या लोकांनी घेऊन नव्हतं पाठवले पैसे घेऊन सरकारी यंत्रणा वापरली ती सरकारी यंत्रणा सुद्धा सरकारकडे आहे महात्मा फुले यांच्या नावाने आपण शेतकरी कर्जमुक्त योजना राबवली होती तिची संपूर्ण माहिती सरकार दरबारी आहे अभ्यास कसला करताय परदेशी समिती नेमली ही कोण परदेशी म्हणजे प्रवीण आपले प्रवीण परदेशी माहिती पण म्हटली परदेशी समिती येणार आणि माझ्या स्वदेशीची माहिती घेणार कसला अभ्यास करणार मग मधल्या काळामध्ये जरा शेतकरी एकवट काहीतरी होईल पण परत एकदा मुख्यमंत्र्यांनी कोकणाला बोलला होता कधीची तारीख दिली आता तीस जून आज महिना काय सुरू झाला पहिलं पहिलं कर्ज फेडले फेडण्याची ताकद आहे जमीन खरडून गेले त्याच्यामध्ये माती मिळाली बर मला एक खरोखर सांगा मी याच्यात परत सांगतो राजकारण करायला आलो नाही जे काही पॅकेज जे अर्धवटे म्हणजे नाही पॅकेज ही थट्ट आहे कारण आता येताना दोन तीन दिवस ज्या बातम्या येतात पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळाले हात वर करून सांगा आणि मला मी मला जे काही अज्ञान आहे मी कधी लपवत नाही मी माहिती घेतो साधारणतः मला सांगा कोणीतरी एकाने कोणी पीक विमा इकडे भरला होता त्याची माहिती घेतली होती भरला मग आता तुम्ही ज्यानी भरला त्याने सांगा तुम्हाला तुमच्या नुकसानीपायी किती पीक विम्याची रक्कम मिळायला पाहिजे होती नाही मिळायला किती पाहिजे होती अरे नाही पण मला रक्कम सांगा मग मी पुढचं बोलतो प्रीमियम जेवढा मिळाली पण साधारणतः रक्कम किती चाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी काय बरोबर आहे ना, ना पन्नास हजार रुपये कापसाला सोयाबीनला वेगळे मोसंबीला ऐंशी हजार रुपये अरे पण तुम्ही बघा मी काय बोलतोय नीट लक्षात घ्याय तुम्ही खोट बोलताय का बोललो कारण पीक विमायचे पैसे मिळायला लागले अकोल्याच मिळाले किती मिळाले माहितीये दोन रुपये रुपये पालघर जिल्ह्यामध्ये तिकडे ठाणे जिल्ह्यामध्ये दोन रुपये तीस पैसे मिळाले ना तुम्हाला काय शेतकऱ्याची छट्टा चालली आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं मुख्यमंत्री म्हणत की आता जर तुम्ही कर्जमाफी केली विमाला नव जन्म होते एकोणनव्वद रुपये विमाला म्हणलं मला चाळीसशे रुपये भरलेत मी दोन एकरला बोसुम्बेला जेवढे तुम्ही भरले आता दोन मॅनेजर साहेब म्हणजे आलं का सहा रुपये आले बँकेचं स्टेटमेंट आहे आणि मुख्यमंत्र्यांनी एक भाजप शोध होता आणि मी कर्जमुक्ती केली होती मी हा विषय नाही बघितला पण मुख्यमंत्री म्हणतात आता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा आता मला हे कोणीतरी गणित सांगायचं बँकांचा सा फायदा उदर येता कर्जमाफी कशी करता आणि आता जर का कर्जमाफी किंवा कर्ज नाही फेडलं तर पुढचं पुढचं कर्ज मिळणार का कर्ज खरीपाचं कर्ज मिळणार का आणि जर मिळालं आणि तीस जूनला जर कर्ज कर्जमाफी करणार असतील मग तीस जून पर्यंतचे हप्ते तुम्ही फेडायचे की नाही फेडायचे फेडणार कशा झालाच पण जर जून मध्ये कर्ज माफच होणार असेल तर आता भरायचे कि नाही भरायचे मुख्यमंत्री सांगायचं आणि भरायचे असतील भरायची कारण याची जमीनच केले तो पहिले माती मागतोय कर्जाच्या आधी हे सगळे घेऊन ठेवा कर्जा कर्ज फेडायच्या आधी आम्हाला पहिलं कर्ज माफी करण्याच्या आधी पहिली माती तर द्या मग पुढचं दर्जन नाही आणि म्हणून मी तुम्हाला विचारायला हे हा विषय मी काही सोडणार नाहीये मी तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमच्या सोबत राहणार एक घ्या आता केंद्रीय आपल्या बरोबरीने फिरतंय तुमच्याकडे येऊन गेलं येईल कदाचित आज पेपर मध्ये मुंबईतून निघताना फोटो पाहिला रात्रीचे टॉर्च भरून पाहणी करताय आता केंद्राचं पथक आले मग हे केंद्राचं पथक जाणार त्याच्यानंतर अहवाल देणार आणि जिल्हा परिषदेला निवडणूक होती तेव्हा आपले दयामान पंतप्रधान हे परत, परत तुमच्या पोपराला गोळी लावणार मोठं पॅकेज काहीतरी जाहीर करतील पण आताच जे केलंय दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ दिवाळी रोज गेली आता ती काय दुसरं टुरिस लग्न झाल्यानंतर ते पण होत गेलं हा पैसे मिळणार तरी नुसतं पंचायत काढतायत मुहूर्त मागून मुहूर्त काढतायत पण मदतीच्या नावाने ठणठणा म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो की आम्ही तुमच्यासाठी आहोत पण जेव्हा आम्ही एखादं आंदोलन सोबत लागणार आहे एक आठ पंधरा दिवसापूर्वी संभाजीनगर मध्ये मोर्चा काढला होता आता एक ठराविक मुदत मी तर म्हणेन आम्हाला जून ची मुदत मान्य नाही आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती करा पन्नास हजार रुपये एकतरी घ्या पण ते केलं नाही तर तुमच्या निवडणुका तुम्ही लावताय आता निवडणूक काढून घेण्यासाठी म्हणून मी आज जूनचा वायदा केलेला आहे कारण नगरपालिका परिषद यांच्या त्यांनी आचारसंहिता लावली म्हणजे तिकडे काय बोलायचंच नाही आणि मग तिकडे जिंकल्याचा आम्ही केला कारण मत चोरी हा सुद्धा विषय की नाही तुमच्यामध्ये म्हणजे एक तर खोटं बोलायचं अजित पवार तर बेदाडच सांगतायत की आम्हाला जिंकायचं होतं म्हणून आम्ही कर्जमाफी बोललो पण आम्हाला पण अडचणी आहे आई तुम्ही जरा हातपाय हलवा ना कोणाला सांगते तुम्ही अन्नदात्याला सांगताय जो हातपाय हलवून सुद्धा आता आपत्ती अशी आली की तो हलवणार आहात त्याला कपाळावर मारून घ्यावा लागतोय त्याला तुम्ही सांगताय हातपाय हलव मग तुम्ही काय हलवताय <laughs> <laughs> नाही नाही म्हणजे सरकार हलवत आहे ना तुम्ही असं मला म्हणायचंय तुम्ही असं हे बघा मी काय बोलत नाही मी फक्त असं म्हटलं अजित पवारांना की तुम्ही सरकार हलवताय ना एवढंच माझं म्हणलं होतं पण आज तो शेतकरी हताशपणे बसलेला आहे आज तुमचं कर्तव्य की शेतकऱ्याला आता जर का संकटाचा काही बाहेर काढलं नाही तर तो पुन्हा उभा कधी राहणार नाही आणि म्हणून मी परत एकदा तुम्हाला वचन द्यायला आलेलो आहे की हे पॅकेज आता त्यांनी जाहीर केले ते आपल्याला मान्य नाहीच आहे पण निदान ते जाहीर केले ते तरी दे ना मध्ये ते जे काय बोलले होते की खरडून गेलेल्या जमिनीला तीन का साडेतीन लाख रुपये मनरेगात न देणार साडेतीन लाख रुपये आणि मी त्यांना सांगितलं की ठीक आहे आम्ही बाकीच्या मागणी तूर्त बाजूला ठेवतो हो पण त्या साडेतीन लाखातले एक लाख रुपये तरी दिवाळीच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या खात्यात टाका बाकीचं पुढचं बहुवान पण तेही नाही हेही नाही मनरेगा म्हणजे तुम्ही मेहनत कराल ते मेहनतीचे रोजगार हमी योजना हो नाही की त्यातले पैसे तुम्हाला देणार हे असं थोतान खोट बोलणार मतं चोरी करणार मतं चोरी म्हणजे खोट्या थापा मारून पण मतांची चोरी आणि याद्यांमध्ये घोळ करून सुद्धा मतांची चोरी या सरकार विरुद्ध आता आपल्याला एकवटावाच लागेल म्हणून मी सगळ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही शेतकरी म्हणून एकवटत नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला कोणी नाही देणार नाही शेतकरी म्हणून एकवटवा शेतकऱ्याची ताकद अरे तुम्ही त्या मातीतना कोम फोडता तर शेतकरी या सरकारला नाही फोडू शकत या सरकारला पाझरने फोडू शकत शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून द्या पाहिजे ती दाखवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत तुम्ही करू नका बाकी कोणी येऊ नये मी आज मत न्याय मागायला आलो मी तुमच्याच लढ्यासाठी तुमची साथ मागायला आलो काय लढा तुमच्याच आहे लढणार न्याय मिळून देणार आणि हे जे काय आता विम्याचे पैसे वगैरे जे काय येतात नाही आता जसं तिला सहा रुपये मिळाले तीन रुपये हे सगळे एकत्र करून आपल्या इथल्या कार्यकर्त्यांनी द्या दत्तांची काय ओळख करून द्यायची गरज आहे आता <laughs> त्यावेळेला लढलो तो बाहेरून मतदार आणले आणि परवून केला तुम्ही असे बसला <laughs> वीस हजार मतदार हे मतच मतचोरी मतचोरी बोलतो ती हीच बेदडापणाने सांगतात कोण काय माकडे करणार बाहेरून वीस हजार मतदार घेऊन आलो आणि आम्ही निघलो अरे लाज वाटली पाहिजे लाज वाटली पाहिजे बरं आता बसल्याचं तर बसलाय ना माझ्या शेतकऱ्याला काहीतरी दे पण काळजी करू नका ठीक आहे सरकार येत सरकार जात पण तुम्ही आणि आम्ही okay. जागे जागी राहतो आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला न्याय मिळून दिल्याशिवाय राहणार नाही फक्त या सगळ्या गोष्टी ज्या ज्या तुम्हाला अनुभव येतील हो होता दत्तकोडे बोलले ना प्रशासनाच्या सगळ्या गलखान कारभारामुळे महापूर येऊन गेला म्हणजे एक तर आसमानी खाल्ला सुलतानी आणि यांना आपली खुर्ची काय सोडत नाही म्हणजे आज मी मराठवाड्यात फिरतोय मुख्यमंत्री कुठे बाय ना मध्ये आणि तिकडे बिहार मध्ये सांगताय की माननीय पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे महाराष्ट्रावरती प्रेम आहे पण सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहारवरती आहे हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतायत तिकडे अशा पक्षाच्या हातात आपण आपला महाराष्ट्र दिला आहे ह्याची एक जाणीव ठेवा यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करू नका आपल्याला स्वतःला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल ते म्हणून एकवटवा एकवटा आणि ती जी कत्रकर आहे तिची वज्रमुठ जर लवकरात लवकर सरकारने हे आपलं जे मागणं आहे कर्जमुक्ती ही एका बोला कर्जमुक्ती पन्नास हजार रुपये हेक्टरी नाही सरकारला आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि जेव्हा मी तुम्हाला आंदोलनासाठी हाक मारेन त्यावेळेला मात्र प्रचंड संख्येने तिकडे तुम्हाला यावं लागेल आणि मग तुम्हाला मी न्याय मिळून दिल्या शरणार ठीक आहे सगळ्यांना धन्यवाद देतो